नमस्कार मैत्रिणींनो, Rashu savor recipe तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक वेगळीच रेसिपी, एक वेगळाच पदार्थ सांगणार आहे, तो म्हणजे कढीतले गोळे किंवा तुम्ही त्याला करी बॉल्स सुद्धा म्हणू शकतात. आणि हा पदार्थ लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत खूप आवडण्याजोगता आहे. चला तर मग सुरुवात करूया कढीतले गोळे कसे बनवायचे. ह्या कढीतल्या गोळ्यांसाठी इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, म्हणजे चना डाळ, आणि अर्ध्या वाटीपेक्षाही कमी उडीद डाळ. ह्या दोन्ही डाळींना मी ह्या बाउलमध्ये टाकणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपल्याला ह्या डाळींना पाण्यामध्ये पाच ते सहा तास भिजवायचे आहे. जे डाळी आपण भिजत घातलेल्या होत्या त्या डाळी आता पूर्णपणे भिजलेल्या आहे. पाच ते सहा तास झालेले आहे. आता आपण ही डाळ मधलं पाणी पूर्णपणे काढून घेऊया आणि त्यानंतरच मिक्सरमध्ये ती डाळ वाटून घ्यायची आहे. इथे आता कढीतल्या गोळ्यांची डाळ वाटून झालेली आहे. ही डाळ या प्रकारे वाटायची आहे. ह्या कढीतल्या गोळ्यांसाठी आपल्याला आता काय काय इन्ग्रेडियंट लागणार आहेत ते आपण बघूया. कढीतल्या गोळ्यांसाठी मी येथे फक्त दहीच यूज करणार आहे, याच्यामध्ये मी ताक घालणार नाहीये. इथे मी हे कढीचे पीठ घेतलेले आहे, त्यानंतर आठ दहा पाकळ्या लसूण आणि एक आल्याचे तुकडे, त्यानंतर दगडी फूल, जिरे आणि मी यात दोन ते तीन लवंग पण घेतलेले आहे, पाच ते सहा मिरच्या, त्यानंतर धणा पावडर, कोथिंबीर, कढीपत्ता आणि चवीनुसार मी इथे मीठ घेणार आहे. हे कढीचे पीठ कसे बनवावे हे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकतात. आता आपल्याला हा पूर्ण मसाला म्हणजे अद्रक, लसूण, त्यानंतर मिरच्या, धणा पावडर आणि थोडे ते त्यामध्ये जिरे एकत्र करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. हाच मसाला आपल्याला कढीच्या गोळ्यांमध्येही टाकायचा आहे आणि आपण जेव्हा कढीला फोडणी देऊ त्यावेळेसही हाच मसाला आपल्याला यूज करायचा आहे. चला तर मग बघूया. आता हा पूर्ण मसाला मी यात टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं जिरा ॲड करायचा आहे आणि त्यानंतरच हा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा मिरच्यांचा जो मसाला आहे तो कढीतल्या गोळ्यांच्या वाटणामध्ये मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडी धना पावडर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता सर्वात पहिले मी इथे धना पावडर टाकते आहे.
त्यानंतर चवीनुसार मीठ. आता आपल्याला ह्या वाटणामध्ये ह्या ज्या मिरच्या आणि हा मसाला जो बारीक केलेला होता त्यातला अर्धाच मसाला आपल्याला ह्या वाटणामध्ये टाकायचा आहे आणि अर्धा आपल्याला कढीला फोडणी देताना वापरायचा आहे. आता व्यवस्थितरित्या ह्या वाटणाला आपण मिक्स करूया. आता आपल्याला दह्यामध्ये हे कढीचे पीठ मिक्स करायचे आहे. आता दही मी एका मोठ्या बाउलमध्ये काढलेलं आहे. आता यात पीठ टाकल्यानंतर थोडं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थितरित्या रवीने ते मिक्स करायचं आहे. मातीची भांडी ही कशी वापरायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ती लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती तुम्ही बघू शकतात. आता आपण गॅसची फ्लेम ऑन करूया. आज आपण मातीच्या भांड्यामध्ये कढी करणार आहोत. मातीच्या भांड्यात केलेली कढी ही खूप चविष्ट लागते. मी ह्या भांड्यामध्ये देशी गायचे तूप टाकलेले आहे. दोन ते तीन चमच तूप तुम्ही यामध्ये घालू शकतात. जर तुम्ही कढी करायला मातीचं भांडं यूज करत आहात तर गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. तूप इथे गरम झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊया. सर्वात पहिले मी इथे लवंग घालणार आहे. त्यानंतर जिरे. आता यात दगडी फूल टाकायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता. जर तुम्हाला या फोडणीमध्ये मेथ्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता. मेथ्या ह्या ऑप्शनल आहे. सुरुवातीला ही फोडणी आपल्याला लाकडी चमच्याने हलवायची आहे आणि त्यानंतर स्टीलच्या चमच्याचा यूज यूज करायचा आहे. आपण सुरुवातीला जो मिरच्यांचा मसाला वाटून घेतलेला होता तो आपण आता यात टाकणार आहे आणि व्यवस्थितरित्या त्याला परतवून घेणार आहे. हा कढीपत्ता तळला गेल्यानंतर म्हणजेच मसाला तळला गेल्यानंतर यामध्ये शेवटी धणा पावडर घालूया आणि त्यालाही व्यवस्थितरित्या हलवूया आणि लगेचच यामध्ये आपण जे दही आणि पीठ मिक्स केलेलं आहे ते यात टाकूया. आता यात आपण थोडं पाणी ॲड करूया. तुम्हाला कढी घट्ट हवी आहे की पातळ हवी आहे यावर तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. तुम्ही बघू शकता आपण मातीच्या भांड्यात कढी केल्यामुळे जे तूप आहे ते बघा आजूबाजूला कसं साईडला जमलेलं आहे आणि यातली कढी ही खूप स्वादिष्ट आपल्याला इथे लागणार आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालणार आहोत.
आणि कढीला व्यवस्थितरित्या हलवणार आहोत. आता कढीला खूप छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण कढीतले गोळे तयार करणार आहोत. आता आपण कढीला उकळी येत आहे तोपर्यंत कढीतले गोळे हे साईडला तयार करून घेणार आहोत. आता आपण इथे गोळे तयार करून घेणार आहोत. गोळे हे मध्यम आकाराचे तयार करायचे आहे, कारण ते कढीमध्ये व्यवस्थितरित्या शिजले पाहिजे. कढी ही आता उकळलेली आहे. आता त्यात आपण कढीतील गोळे टाकूया. आता कढीतील पहिले चमचा हा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हळुवारपणे कढीतील हे गोळे सोडायचे आहे. कढी पूर्णपणे उकडल्याशिवाय यामध्ये गोळे टाकायचे नाही, अथवा ते गोळे मुरण्याची शक्यता असते. इथे मी गोळे हे पूर्ण कढीत टाकलेले आहेत. आता याला पाच ते सात मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यावर झाकण ठेवायचे.
पूर्ण गोळे
यामध्ये मी ॲड केलेले आहे. आता कढी आपल्याला पाच ते सात मिनिटं उकळू द्यायची आहे आणि त्यानंतरच यामध्ये चमचा आपल्याला टाकायचा आहे आणि गोळा हा चेक करायचा आहे की तो शिजला आहे की नाही. त्यावर आता आपण झाकण ठेवूया. आता आपण बघूया की गोळे हे शिजलेले आहेत की नाही. आता यात आपल्याला चमचा घालायला हरकत नाहीये, कारण गोळे हे वरती आलेले आहेत. गोळा हा शिजलेला वाटतोय. थोडा वेळ आपण परत त्यावर झाकण ठेवूया. गोळे हे पूर्णपणे शिजलेले आहेत. पूर्वी माझी आजी आम्हाला चुल्यावरच मातीच्या भांड्यांमध्ये ही कढी तयार करून द्यायची आणि जशी ती चव लागायची ना, सेम ह्या कढीची चवही तशीच लागते. तुम्ही एक वेळेस घरी करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज मी दाखवत राहील. जर तुम्ही अशाच पद्धतीची कढी किंवा कढीतले गोळे हे मातीच्या भांड्यात करून बघितले तर तुम्हाला ही चव आणि ही कढी परत परत खावीशी वाटेल आणि ही कढी तुमच्या घरातल्या लोकांनाही खूपच आवडणार आहे. म्हणून तुम्ही ह्या पद्धतीने कढी घरी नक्की. शेवटी आपण कढीमध्ये कोथिंबीर ॲड केलेला आहे आणि गॅसची फ्लेम ही आता आपण बंद करणार आहोत.
नक्कीच करून.
आता कढीतले गोळे हे खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्ही बघू शकतात अतिशय सुंदर असे कढीतले गोळे दिसत आहे.
तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you for watching.